लोक बाप्पाच्या विसर्जनाला बाप्पाला निरोप देण्यासाठी एकवटतो या मिरवणुकीला एक नियोजनाचं स्वरूप यावं म्हणून आपल्या सगळ्यांची मदत आपण लोकांपर्यंत योग्य संदेश पोहोचवण्याकरता करत आलेलो आहे यंदा निवडणुकीच्या मार्गामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आला कारण रेल्वे पूल हा बंद झालेला आहे त्याला पर्यायी मार्ग त्याचा जो घटनाक्रम आहे याबद्दल मंडळाचे यंदाचे अध्यक्ष सन्मान्य अनिल भाऊ अग्रवाल हे माहिती देतीलच आपल्यामध्ये सन्मान्य माजी महापौर विलासभाऊ इंगोले आहेत बगलूभाऊ शेखावत आहे भैया पवार आहे धीरजी श्रीवास आहे रमेशभाई परमार अविनाश भाऊ भडांगे आमच्या मंडळाचे मार्गदर्शक स्वामी सुंदरजी काब्रा व सर्वच मंडळी आहे अवघ दोन पाच मिनिटामध्ये पोलीस प्रशासनातर्फे एकदम प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहे ते सर्व आपल्याला मार्ग संदर्भात माहिती देतील परंतु नवीन मार्गामध्ये लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता उत्कंठ आहे की आता रेल्वे पूल बंद आहे तर मिरवणूक कुठल्या मार्गाने जाणार आहे आणि या नवीन मार्गाकरता जी कोणता वाढलेली आहे त्यामुळे अजून लोक येतील असा एक प्राथमिक अंदाज आहे हे करत असताना शहरामध्ये रहदारीला कुठलाही त्रास होऊ नये म्हणून लोकांकरता छोट्या मोठ्या काही सूचना आहे त्या अशा आहे की पूर्ण मार्केट एरियामधून ही मिरवणूक जाणार आहे तर शक्यतो हो जेवण जेवढे दुकानदार आहेत त्यांनी त्या दिवशी आपापले फोर व्हीलर वाहनं आणण्याचे टाळावे ही पहिली विनंती मंडळाच्या वतीने आहे मंडळाच्या वतीने प्रत्येक दुकानांवरून रोषणाईची विशेष व्यवस्था करण्यात येते त्यांना व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात सहकार्य करत असतो परंतु कमी व्हावी दुकानदारांनी आपापल्या सुद्धा लोकांना कसं सामावून घेता येईल याबद्दल सुद्धा दक्ष राहावे आणि त्याच्याबद्दल लोकांना सहकार्य करावे या व्यतिरिक्त या मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सुद्धा विविध वाहिन्यांवरून होणार आहे त्यामुळे शक्य झाल्यास वयोवृद्ध नागरिकांनी लहान मुलांनी घरोदर महिलांनी आणि दिव्यांग बांधवांनी जे शारीरिक दृष्ट्या कमजोर आहे अशा सर्व घटकांनी मिरवणुकीत घेण्याचे टाळावे हे महत्वाचं आव्हान आहे आमचं कारण गर्दीचं स्वरूप पाहता जर जास्तीत जास्त लोकांनी मिरवणुकीचं अवलोकन घरी बसूनच केलं तर जास्त संयुक्तिक राहील आपण सर्व पत्रकार बंधू दरवेळेस सकारात्मक प्रसिद्धी या उत्सवाला देतात त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो पुढील मार्गदर्शना करता माहिती करता आणि विनंती करतो नमस्कार जी माझ्या गणेशोत्सव मंडळाच्या या वर्षीच्या उत्सवाच्या या दुसऱ्या आणि शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत करतो मी पण तुमच्या मधातला एकच आणि मला या मंडळाचं अध्यक्ष व्हायचं बहुमान यंदा मंडळाचे सगळे संरक्षक पदाधिकारी सदस्य आणि माझे मित्र विनीशुब यांनी बहुमान दिला आहे त्याकरिता मी सर्वप्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो ही पत्रकार परिषद चालाबादप्रमाणे आपण आयोजित केली आहे पण हा वर्ष थोडं महत्वाचा आहे आणि ह्या वर्षी झालेल्या घडामोडी थोड्यास महत्वाच्या आहेत थोडंसं दोन मिनिटं तुमची घेईल काही माहिती द्यायसाठी जेव्हा पुलाचा विषय आला तर अमरावतीमध्ये एक चर्चेचा विषय होता गणपती सुरू झाल्याबरोबर यंदाची विदर्भाच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही प्रकारे निघेल आणि ती, ती मिरवणूक आता मार्ग कोणता राहील आणि पुलावरनं जाणार का नाही जाणार पूल सगळ्यात पहिले बीएमसी आणि पोलीस प्रशासनाने जे बंद केलं त्याच्यात पुलाचे दोन्ही भाग यू टर्न सुरू ठेवले होते बेलपुरावर चढून आपल्या रेल्वे स्टेशन पर्यंत उतरणे आणि तिकडे जयस्तंभ वरन चढून राजक्रमावर उतरणे हे दोन यू टर्न प्रशासनाने दोन्ही प्रशासनाने मिळून सुरू करण्याचे सुरू ठेवण्याचे निर्णय घेतले होते त्याच्या आधारावर आम्ही विसर्जन मिरवणुकीच्या करता पोलिसांना परवानगी मागितली कामाला राजकमल चौकात चढायचं किंवा राजकमल चौकात उतरण्याची परवानगी द्यावी आम्ही जयस्तम चौकवर चढणार आणि राजकमल चौकवर उतरणार ही परवा ह्या परवानगीचं पत्र आम्ही शिर्डी बोतवाली पोलीस स्टेशनला दिलं पण ते दिल्याबरोबर पोलिसांनी पुन्हा रिस्ट्रक्चरल ऑडिटची रिपोर्ट मागितली सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि ती जी रिपोर्ट आली त्या रिपोर्टमध्ये बी एन सीने असं सुचवलं की आता एक पायदळी जो मार्ग आहे तो पण बंद करण्यात यावा आणि ज्यावेळेस आम्ही परवानगी मागितली त्यावेळेसच ती ती परवानगी त्यांनी नाकारली त्यांना त्याच दिवशी मग मंडळाच्या समोर सगळ्यात मोठा विषय होता का आता मिरवणूक काढायची कशी न्यायची कशी आणि राजकमल चौक आपल्या ह्या मिरवणुकीचं तीर्थस्थान आहे त्या तीर्थस्थानी मिरवणूक जावे आणि मिरवणुकीत जी जो शहराचा हा उत्सव आहे आणि तिथे जी महाआरती आहे ती महाआरती झाल्याशिवाय आणि राजकमल झाल्याशिवाय ही मिरवणूक पूर्ण होणार नाही हे सगळे प्रश्न आमच्यासमोर होते मग आम्ही पोलीस विभागाशी चर्चा केली आणि पोलीस विभागासोबत म्हणजे काल शहराचे पोलीस आयुक्त पोलीस उपायुक्त ए सी पी डी सी पी जवळपास सर्व पोलीस ठाण्याचे ठाणेदार आणि आमची एक मिटिंग झाली काल दुपारी बारा वाजता त्या मिटिंगमध्ये दिनेश भाऊ कुम मी आणि प्रशांत भाऊ देशपांडे हे तिघेही गेलो होतो जवळपास दीड तास चर्चा चालली आम्ही पर्याय सुचवले पोलिसांनी पर्याय सुचवले हा शहराचा उत्सव आहे हे पोलिसांनी मान्य केलं आणि पोलीस आयुक्तांनी सहकार्याची भूमिका ठेवून सांगितलं का, का ही मिरवणूक आपल्याला राजकमाल चौकात न्यायचीच आहे आणि आमची पण ठाम भूमिका होती तर ही भूमिका ही मिरवणूक कोणत्याही पद्धतीनं राजकमा चौकात गेलीच पाहिजे आता राजकमाल चौकात जाणे जाण्याचा जो जा मार्ग आहे पूल हा पूल बंद असणे त्याच्यामुळेच विविध विषयावर चर्चा होऊन असा फायनल मार्ग निघाला आपण ही मिरवणूक मंडळातून सुरू करणार चो, चौक चौक ते मालवीय चौक मालवीय चौक ते श्याम चौक श्याम चौक ते राजकमल टाकीचा समोरचा जो रस्ता आहे तिथून आपण वळवणार आहे वडिता समाजकडे आणि वनिता समाजकडे नेऊन नेहरू मैदानाच्या समोरून जो अमृत आहे तिथून तू यू टर्न मारू आपण आणि आपली आरती तिथेच होणार तिथे दरवर्षी होते आणि ती आरती आपली बाप्पाची बाप्पाची प्रतिमा जिथे आपण उभी करतो जिथे महाआरती करतो तिथेच महाआरती होईल फक्त यंदा महत्वाचा बदल आहे राजकमल चौकावरनं यू टर्न राजकमल चौकावर जाणे राजकमल चौकावरनं पलटणे आपण सहजासहज राजकमल चौकावर जातो राजकमल चौकावर आपण निघून जातो राजकमल चौकावर जाणे राजकमल चौकावर यू टर्न म्हणून पुन्हा श्याम चौकचा तो रस्ता येताना शेरे पंजाबच्या समोर तर रस्ता आणि जाताना सिटी गोतवलेच्या समोर तर रस्ता सिटी गोतवलेच्या समोर मग वसंत जुनी वसंत टाकीच्या ज्या त्याच्या समोर दीपक चौक चौधरी चौक आणि मग मोसी कॉल असा हा याचा आपण रूट फायनल केला आहे आणि हे रूट फायनल करत असताना पोलिसांनी यंदा चार चार पाच पाच पार्किंग पॉइंट ठरवलेले आहे एक सायन्स कोर एक नेहरू मैदान एक इरविन चौक परिसर आपली मिरवणूक जी जाईल त्या मिरवणुकीच्या जा व्यतिरिक्त इरवीन चौकात ट्राफिक जा ट्राफिक प्रा, बंद असल्यामुळे आज पोलिसांनी अधिसूचना काढली आहे आपण सगळ्यांनी वाचली असेल ट्राफिकची पूर्ण अधिसूचना काढली आहे एक सांस्कृतिक भवन आणि एक जे रस्ते बंद असेल श्याम चौकातला नाही तिथे ती पार्किंग जसे ती प्रकारे स्वता, पार्किंग जसे प्रकारे पोलीस स्वतः तिथे उपस्थित राहून ती पार्किंग करणार आहेत असं पोलिसांनी आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून ठरवलं दुसरं पोलिसांनी एक आवाहन केलं जसं दिनेश भाऊनी सांगितलं आता यंदा सगळ्या दुकानदारांना मिरवणुकीच्या मार्गात असणाऱ्या सर्व दुकानदारांना आणि मिरवणुकीच्या मार्गाव्यतिरिक्त आजूबाजूचे जे मार्केट आहे आजूबाजूचे मुख्य रस्ते आहेत तिथल्या दुकानदारांना आव्हान आम्ही करतो मंडळाच्या वतीनं पण त्यांनी आपले टू व्हीलर पण आणू नये पोलीस पण आव्हान करेल आम्ही पण आव्हान करतो त्यांनी फक्त त्या दिवशी जवळपास दो दोन ते रात्री आठ वाजतापर्यंत नऊ वाजतापर्यंत आपली टू व्हीलर पण आपल्या दुकानाच्या समोर उभी करू नये यंदा कारण का आपल्या ओव्हरलेपिंग होईल आपला रस्ता दरवर्षी आपण ज्या रस्त्यावरनं जातो त्या रस्त्यावरनं परत येत नाही यावर्षी आपल्याला जाचा रस्ता आणि यायचा रस्ता दीड किलोमीटरचा ओव्हरलेपिंगचा रस्ता आहे दीड किलोमीटर आपला रस्ता मिरवणुकीत बहुतेक आपण जेव्हा जाऊ तर दोन्ही भागाला पब्लिक राहील किती आपण नियोजन केलं तरी दोन्ही भागाला बाप्पाचे भक्त राहील त्याच्यामुळे ओव्हरलॅपिंग असण्याचं एक कारण असल्यामुळे सर्व दुकानदारांना मुख्य बाजारपेठच्या सगळ्या प्रतिष्ठानांना व्यवसाय आमची आणि पोलीस विभागाची एक संयुक्तिक कडकडीची विनंती राहील तर त्यांनी आपली वाहनं त्या दिवशी आणू नये असा आपला मिरवणुकीचा पूर्ण मार्ग आहे यावर्षी जे पथक राहणार आहे पथकांची यादी मी तुम्हाला यावर्षी एकूण बारा पथक राहणार आहेत स्वराज्य पथक छत्रपती पथक रामराज्य पथक शौर्य रुजन पथक जगदंब पथक शिवसाम्राज्य पथक दैवत पथक हिंद शिवराज्य पथक हिंदवी स्वराज्य पथक शिवराष्ट्र पथक वाद्य सम्राट पथक बाबुळगाव ढोल पथक आणि धामणगाव ढोल पथक असे सर्व पथक राहणार आहेत महाती आपली दरवर्षीप्रमाणे राजकमल चौकावरच होईल मिरवणुकीचा मार्ग मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेला आहे आणि मागच्या वर्षी प्रमाणे यावर्षी पण उत्कृष्ट वादन आणि शिस्तबद्ध पथकसाठी तीन पुरस्कार आपण देणार आहोत मागच्या वर्षी जी एक समिती होती त्या प्रकारे पाच सदस्यांची एक समिती राहील जे त्याचा त्याची निवड करेल आणि रामोली जी आहे डी डी राज्य कला केंद्र असं असं एक युनिट ग्रुपचं नाव आहे ते पूर्ण ग्रुप आपण यंदा महारांगोळी त्यांच्या माध्यमानं मिरवणुकीच्या दिवशी काढू असं एकंदरीत आपल्या विसर्जन मिरवणुकीचं स्वरूप आहे आता मी माजी महापौर श्री विलासभाऊ इंगुले यांना आवाहन करतो त्यांनी आपलं मत मांडावं गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो ही मिरवणूक न्यू गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक ही अमरावतीची मिरवणूक होऊन जाते कारण की सर्व जितके अमरावती अमरावतीमध्ये मंडळ आहे यांचं विसर्जन होऊन जाते आणि सगळ्यात शेवटी सगळे अमरावतीतले गणेशोत्सव मंडळ मुंदल या मंडळात सहभागी होतात हा महत्वाचा विषय या मिरवणुकीचा आणि या उत्सवाचे अध्यक्ष आदरणीय अनिलभाऊ अग्रवाल साहेबांनी विस्तृत माहिती तुम्हाला मिरवणुकीच्या संदर्भातली दिली मंडळाचे प्रमुख दिनेश भाऊ बोब बो यांनी सुद्धा संचालनातून सगळं सांगितलं पण माझी दिनेश भाऊची अगदी गणपतीच्या आदल्या दिवशी स्थापनेच्या आदल्या दिवशी भेट झाली आणि मी या राजकपलच्या पुलाच्या संदर्भातली त्यांच्याशी चर्चा केली तर इथून टू व्हीलरनी जात असताना मी सहज हा मार्ग निवडला आणि दिनेश भाऊशी बोललो की या मार्गाशिवाय दुसरा मार्ग मिरवणुकीचा निघू शकत नाही असं मला वाटते आणि शेवटी अनिल भाऊ यावेळेला उत्सवाचे अध्यक्ष असल्यामुळं मला हे निश्चित खात्री होती की मिरवणुकीचा मार्ग अनिल भाऊ ठरवतील दिनेश भाऊ ठरवतील प्रशांत भाऊ ठरवतील तो फायनल होईल याच्यात तीळ मात्र शंका नव्हती काही लोकांमध्ये हा चर्चेचा विषय होता कि या की या वर्षी ही मिरवणूक निघते की नाही निघत म्हणजे माझा तर रोष सार्वजनिक बांधकाम विभागावरच आहे की आम्ही म्हटलं टॅक्टर तिकडून आणू जनता इकडून येऊ द्या याला काही अडचण नव्हती प्रॅक्टिकल बघून घ्या तुम्ही अनिल भाऊनी सांगितल्याप्रमाणे परंतु काय प्रशासन या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक वर्षा पहिले या पुलावर अडीच कोटी रुपये खर्च केले आणि अडीच वर्षांनी पूल शिकस्त झाला मग ते अडीच कोटी रुपये जे खर्च केले ते पाण्यात गेले ना हे पण तुम्ही त्याच्यात लिहिलं पाहिजे म्हणजे एकदम काही मिटिंग घेणं जनप्रतिनिधीला बोलवणं सार्वजनिक लोकांना बोलवणं या गावाचा मूळ गाभा राजकमल चौक आहे या शहराच राजकमल चौक हे मध्य केंद्र बिंदू आहे आणि राजकमल चौकात या गणरायाची ऐतिहासिक आरती होते त्याची कोणा फिकर केली नाही कोणा काळजी केली नाही म्हणजे हा अमरावतीकरांचा उत्सव आहे दिनेश बुक हा माणूस एवढ्या पोटतिडकीनी हे सगळं करतो आणि तो, तो उत्सव मंडळापुरता न सीमित राहता अमरावती महानगराचा उत्सव होऊन जातो हा काही साधा विषय नाही आहे ही गणरायाची कृपा आहे हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत या ठिकाणी या पत्रकार परिषदेला शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू भाऊ शेखावत प्रसिद्ध ॲडवोकेट प्रशांत भाऊ देशपांडे अविभाऊ भळांगे बाकीची सर्व मंडळी भैयाजी धीरज श्रीवास आणि आपण सर्व पत्रकार बंधू याची आपण देतात दरवर्षी प्रसिद्धी आपण प्रसिद्धी देता म्हणूनच हा उत्सव मोठा झाला असं सुद्धा मी आवर्जून म्हणेल आणि विस्तृत माहिती अध्यक्ष साहेबांनी दिल्यापुढं अधिक बोलणं काही योग्य होणार नाही परंतु यावेळेला मिरवणूक चा मार्ग जास्त मोठा असल्यामुळं सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे एवढंच बनेल आणि मी थांबून भाऊला विनंती करतो की दोन शब्द बोलावे त्यानंतर प्रशांत भाऊ बोलतो मू आता गणेश उत्सव मंडळ याच्या मिरवणुकीची तयारीच्या उपस्थित या या वेळेसचे अध्यक्ष आमचे बंधू अनिल भाऊ अग्रवाल युवाजाद गणेश उत्सव मंडळाचे सर्वे सर्वात आदरणीय दिनेश भाऊ माझे मोठे भाऊ विलास भाऊ प्रशांत भाऊ कविभाऊचे पवार इकट की सर्व पत्रकार बोलतो आपण पाहत आहे की मागील पंधरा वर्षापासून ही मिरवणूक म्हणजे फक्त ते शहरा भरती म्हणून तसं आत्ताच निलालबाबनी सांगितलं की सगळ्या मंडळाच्या नंतर शेवटी या मिरवणुकीची ही निवडणूक विकते म्हणून ग्रामीण भागामधूनही लोकांना एक आगळावेगळा गणपतीचं विसर्जनचं सगळं देखावा पाहा पाहण्यासाठी मिळते म्हणून ग्रामीणमधूनही खूप जास्त लोक येतात जसं आता अनिल भाऊने सांगितलं की शहरातले जे व्यापारी आहेत त्यांनी टू व्हीलर माझी सगळ्या व्यापारी आणि लोकांनाही विनंती आहे की त्या दिवशी संध्याकाळी चारच्या नंतर सहसा मार्केटमध्ये जाऊ नये पण आपल्या ज्या गाड्या आहेत तिथं ठेवू नये कारण यावेळेस पूर्ण मार्ग बदलला आहे गर्दी खूप राहणार आहे टू व्हीलर तिथं उभी केली पुन्हा धक्का दिला पडलं अजून नुकसान होण्याची शक्यता आहे म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की त्या दिवशी आपली फोर व्हीलर तर आणूनच नाही पण टू व्हीलरही आणू नये आणि हा एक निर्णत म्हणजे हे काही अमरावती शहरा जिल्ह्याचा उत्सव आहे हा म्हणून या उत्सवाला तुम्ही सगळ्यांनी जे आता अनिल भाऊ आणि दिनेश भाऊ विलासभाऊनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या वर्तमानपत्रात आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण प्रसिद्धी द्यावी जेणेकरून ही निवडणूक व्यवस्थित आणि शांततेत आणि शिस्तीत व्यवस्थित पार पडेल तुमचं तुमचं सहकार्याच्या बिगर हे निवडणूक शक्य नाही आहे निवडणूक मिरवणूक मिरवणूक शक्य नाही आहे मिरवणूक शक्य नाही आहे आपण सहकार्याची अपेक्षा धन्यवाद चिरंजीव सौरभ गोपाल पंपालिया असतील या ठिकाणी यावं आणि व्यासपीठाला आपलं स्थान ग्रहण करावं पांडे गणरायाचं पुस्तक मी इथं उपस्थित अध्यक्ष आमचे अजिरभाऊ गिरीशजी विलासभाऊ अमलभाऊ रवि आणि बाकीचे मान्यवर आणि उपस्थित पत्रकार मंडळी वास्तव इतकं सगळे बोलान मला बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही पण साधारणतः पंचवीस अगोदर तुम्हाला माहिती मी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे त्यावेळेस मी पहिल्यांदा एक न्यूज लावली होती एक विचार मांडले होते की आता सण मारेत असतानाच आपुल बोललं करणं हा जो प्रकार सुरू केला आहे कारण सुरुवातीला की पूल बंद केला आणि एका साईडला चालू एम साठी चालू ठेवला आता गणपतीचा काय पाण्यात प्रत्येक जण गावातल्या मंडळी तेव्हा तिने आपल्या गणपतीचा काय तर त्यांनी मला सांगितलं की मी पोलिस वापरशी कॉन्टॅक्ट केला त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एल एम साठी हा पूल ओपन राहणार आहे फक्त हेवी वेहिकल साठी बंद राहणार आहे त्यामुळे काय काय अशा होतं की आपल्याला काही विशेष त्रास होणार नाही मग त्रास होणार नाही त्या वेळेवर परवानगी घ्यायची म्हणून आपण जेव्हा परवानगी घ्यायचा प्रयत्न केला तर गिरी धिरी सांगितले की पहिल्यांदा कदाचित मेल असा एक चान्स होता पण वेळेवर अचानक परवानगी घेता येत नाही असं एक लेटर आला आणि त्यांनी म्हटलं की स्ट्रक्चर ऑडिट झाला त्या अनुषंगाने मी काल भेटायला गेलो असताना त्यांना मी हे सांगितलं की हा जो बीच आहे ह्या बीचचा दोन पार्ट मध्ये आपण डिवाईड करू शकतो एक आहे जो ग्राउंड बेस्ड आहे जादा तो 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 की ज्याला खाली पूर्ण जमिनीपर्यंत बेस मिळतोय आणि फक्त काही पार्ट या बीटचा जो रेल्वेच्या वरून आहे तो एरियज आहे आणि तो पार्ट कमकुवत असावा असं आम्हाला वाटतं मग असं तुमचं पेपरमध्ये आलेलं आहे आणि त्याच्याकडून जेव्हा रेल्वे लाईन चालते किंवा रेल्वे चालतात रेग्युलर रेल्वे चालते त्याच्या व्हायब्रेशननी त्याला फरक पडत नाही आहे तर जयस्तम जोबकडनं जाणारे व्हेकल किंवा हमालपुराकडून येणारे व्हेकल त्या टू व्हीलर्स किंवा फोर व्हीलर्स ह्या व्हायब्रेशनची खरंच काही फरक पडणार आहे का या प्रश्नाला हो ते अजून तरी पोलिसांनी आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की वी आर नॉट एक्सपर्ट्स आम्ही फक्त त्या बांधकाम विभागाला विचारलं आणि यांनाच नाही तर आम्ही भुता भुसावळला विचारलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार यांचंसुद्धा जी माहिती आहे ती ऐक्यू माहिती की त्यांच्या म्हणण्यानुसार व्हायब्रेशन येते आणि व्हायब्रेशन आल्यामुळे पुन्हा तडा जाऊ शकतो म्हणून आम्हाला पूर्ण परवानगी लागण्यासाठी सांगितली ला आहे वास्तविक हे आश्चर्यकारक होतं खेदजनक होतं पण नंतर त्यांनी असं वाक्य वापरलं की तुमचं हे जे मंडळ आहे हे पूर्ण गावाचं मंडळ आहे तर जसं सामाजिक स्वास्थ्याचा पोलीस म्हणून आम्हाला विचार करायचा आहे तसा मंडळाने सुद्धा विचार केला पाहिजे आणि या ठिकाणी त्यांनी आम्हाला इमोशनली ट्रॅप केलं इमोशनली म्हणाल किंवा जितक्या आम्हाला संरक्षणा पाहिजे आहे लोकांची तुम्ही सुद्धा ते पाहिलं पाहिजे एवढं मोठं मंडळ आहे कोणा गावाचा मंडळ आहे तर सुरक्षेच्या दृष्टीने पुलाकडनं जायचं तुम्ही हट्ट का सोडून द्यावा आणि ऑप्शनल वे पाहावा हे जेव्हा त्यांचं म्हणणार ना तेव्हा मी धीरेंदी आणि अनिलचे बसलो होतो आणि तिथले काही ए सी साहेब बसले होते आणि सगळ्यांनी मिळून हा रूट फायनल झाला तर अल्टिमेटली जरी इच्छा किती असते की आपण पुलावरून उतरलं पाहिजे तरी सामाजिक जबाबदारी लक्षात घेता आणि सुरक्षा लक्षात घेता म्हणजे त्याही क्षणात आता त्या इथे म्हटलं त्याला सत्य मानून की तिथे गेल्यामुळे नुकसान होऊ शकतं किंवा भीती होऊ शकते याच सत्यता मानून आम्ही हे ॲक्सेप्ट केलं की आपण ह्या वेळेसचा जो रूट आहे तो बदलायचा आणि इथूनच जायचा आहे इव्हिट रोडने वापस जायचं आहे अशा वेळेस फक्त एकच ऍडिशनल यासाठी मी सांगितलं तर ऍडिशनल रिक्वेस्ट मी पोलीस डिपार्टमेंटला करणार आहे की हा जो रूट जेव्हा वन वे आपल्याला चालवायचा आहे जर मधला पार्ट आपण बॅरिकेजिंग करू शकतो तिकडले लोक इकडे क्रॉस नाही झाले रोडमध्ये तर गर्दीवर कंट्रोल करता येऊ शकतो म्हणजे जाणारे एका साईड राहते येणाऱ्या दुसऱ्या साईडी राहतील जर एवढा कंट्रोल करू शकलो तर मला असं वाटतं की जे स्वप्न चांगल्या शिस्तबद्ध जे आपलं वर्षानुवर्ष चालू आहे शिस्तीत आणि मस्तीत त्या विविध आपण कायम राहू तुम्ही पत्रकार मंडळी तुम तुम या तुम्ही सुद्धा जर यातनं काही ऑप्शन्स पोलिसांना सांगू शकले की कसं शिस्त शिस्तबद्ध आपण करू शकू तर मला असं वाटतं की तुमचा सुद्धा हातभार आमच्या या मंडळाला आमच्या या आपल्या या विसर्जन रॅलीला लागेल हीच अपेक्षा करतो की एक सुंदर शिस्तबद्ध आणि मस्तीत पुन्हा दर्श वर्षीप्रमाणे यंदाही आपण या रॅलीचं समापन सा करूया खूप खूप धन्यवाद महत्वाचा विषय असा राहिला पूल जेव्हा यांनी बंद केलं आणि पुलाचे दोन्ही यूटर्न सुरू ठेवले त्याच्यानंतर आम्ही परवानगीसाठी जेव्हा पत्र दिलं पोलिसांना पोलिसांनी जवळपास आम्ही पाच वाजता पत्र दिलं असं सी टी पोलिसांनी सहा वाजताच बी एन सीला परवानगी मागितली का याच्यावरनं आपण विसर्जन मिरवणूक जाऊ देऊ शकतो का तिथून जी रिपोर्ट आली ती फार महत्त्वाची आहे त्यांनी जी, mm. जी रिपोर्ट दिली म्हणजे पूल आणखी मागला mm. पाचली चौकट सगळ्यांना विनंती करेल चौकला पाहिजे आपण फूल आणखी वाकला किती दिवसात म्हणजे जो खूप फूल म्हणजे एका दिवसात म्हातारा मा, कसा होतो माणूस म्हातारा होतो हळूहळू त्याचे स्टेप राहते म्हातारा होण्याची एका दिवसातच म्हातारा झाला एकदम पूल म्हणजे तो पूल पंधरा दिवस अगोदर पाच चार डिग्री ओपन होता लोअर वाहनांकाळी तो ओपन होता तो फोट आठ दिवसात म्हातारा झाला आणि पुन्हा आणखी वाकला म्हणजे आपली बाप्पाची मिरवणूक तिथे जायची असली तर आणखी वाकला म्हणे आणि वाकला जेव्हा अशी रिपोर्ट आली तेव्हा पोलिसांनी हात हातबर्फ केले मी या पत्रकार परिषदच्या निमित्तानं पोलीस विभागाचा आभार व्यक्त करतो ते याच्यासाठी आभार व्यक्त करतो दोघांनी समविचाराने मार्ग काढला आहे सध्याचा जो मार्ग आहे आपल्या आजच्या पत्रकार परिषदेचं बातमी मग पत्रकार ह्या नात्यानं मला असं वाटते राजकमल चौकर महाआरती आणि राजकमल चौकरनं यू टर्न हेच आजच्या बातमीचं मुख्य आकर्षण आहे सगळ्यांना जी क्युरिओसिटी आहे आणि मार्ग वाढला आहे जसं विलासभाऊन सांगितलं एक किलोमीटरचा मार्ग आपला फौल किलोमीटरचा मार्ग आपण पहिले रेल्वे स्टेशन मार्गाने राजकमल चौकात जाऊन निघून जात होतो आता तो मार्ग वाढला आहे मग आम्ही पोलिसांना विनंती केली की के एक तास वाढवून द्या कोणी वाळवता येत नाही गणपतीचे दोन दिवस असतात वाळवायचे त्यांनी ते ऑलरेडी कलेक्टर साहेबांनी ते संपून टाकले आहे पहिल्या दिवशी आणि ज्या दिवशी आम्ही घटलो होतो रविवारी बैठक घेतली त्याच दिवशी एक एक तास त्यांनी वाळवला दो, दो, ता, दोन ता, दोन तास दोन दिवस एक एक तास वाळवायचे अधिकार कलेक्टरकडे असतात त्यांनी ते ऑलरेडी वाढवून दिले होते त्याच्यामुळे वेळही वाढवून भेटली नाही पोलीस पोलीस विभागाकडनं त्यांनी हा त्याच्यासाठी टेकले का बी एम सीची रिपोर्ट त्यांच्याकडे पहिली रिपोर्ट दुसरी रिपोर्ट आणि मग फक्त असं वाटलं तर फुल आणि न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक याच्यात कुस्ती सुरू आहे आम्ही पत्र दिलं तर ते त्यांनी तिकडे पत्र दिलं आम्ही पहिले दिलं तर ते त्यांनी तिकडं दिलं आम्ही दुसऱ्यांदा दिलं तर त्यांनी तिकडं दिलं आणि पहिल्यांदा जितकं निगेटिव्ह तिथून रिपोर्ट आली त्याच्यापेक्षा जास्त निगेटिव्ह रिपोर्ट आठ दिवसात पुन्हा आली आठ दिवसात फुल कसं का वापरू शकते हे मलाही समजलं नाही तुम्हाला समजत असेल तर मला माहित नाही पण ही चौक आठ दिवसात फुल पुन्हा वाकला किती वाकला मी विचारला तर ते सांगू शकले नाही तर रिपोर्ट मध्ये लिहिला होता त्यांनी रिपोर्ट दाखवली त्याच्यामुळे का आम्ही काही बोलू शकलो हो नाही थँक्यू एक महत्वाची सूचना त्याला थोडस विशेष हायलाइट केला तर लोकांच्या सोयीच होईल जो भाविकांचा मोठा जमाव मिरवणुकीमध्ये येतो तो आपल्या गाड्या कुठं ना कुठं पार्क करतो परंतु हे पार्किंग केल्यानंतर हे पार्किंग ओव्हरलॅपिंग होते म्हणजे ज्याची गाडी आतमध्ये दबली आहे त्याला जर रात्री नऊ वाजता निघायचं आहे तर रात्री बारा एक वाजता मिरवणूक आठवून जो येतो त्याची गाडी त्याच्या मागे लागलेली राहते म्हणून पोलिसांनी आपण विनंती केली आहे का शक्य झाल्यास सिंगल रोली पार्किंगची तुम्ही सोय होऊन दिली तर पार्किंगच्या जा जागासुद्धा निश्चित केलेल्या जा आहेत त्याच्यामध्ये अंबापेठचं ग्राउंड आहे नेहरू मैदान आहे श्याम चौक बापट चौक तहसील कार्यालयाचा परिसर नमुन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग करतात लोक परंतु लोकांनी पार्किंग केले आणि ती व्यवस्थित डिसिप्लिन शिस्तीत केली सिंगल रो न तर एकमेकांना त्रास वाचेल आणि लोकांनी सुद्धा खबरदारी घ्यावी पोलिस सुद्धा खबरदारी घेणार आहे इतकं एक विशेष हायलाईट करावं ही विनंती धन्यवाद

त्याचप्रकारे धनुकैदरी इथे होऊन आला असं आम्हाला वाटतं भक्त आणि भाविक म्हणून दुसरं आम्ही आमच्यासोबत जे जे झालं त्याची माहिती तुम्हाला देत आहोत आरोप कोणावर करत नाही त्याजवळ तुम्ही मुद्दा आणला होता की कोणत्या जनप्रतिनिधी ग्राह्मी मी नाव नाही घेतलं चेतन धवदे अरे ही पत्रकार परिषद ही माझ्या गणेशोत्सव म्हणतो बोलो गणपती बापा सगळं पत्रकारांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद